जुने जिल्हाधिकारीकार्यालयातील उपडाकघरातीलतिजोरी चोरट्यांनी फोडली, तिजोरी रिकामीच,चोरट्यांच्या हाती निराशा. शासकीय संवेदनशील आणि महत्त्वाच्या कार्यालयाची सुरक्षा वाऱ्यावर असल्याचे समोर आज दिसून आले. जुन्या जिल्हाधिकारी कार्यालयातील उपडाकघर या ठिकाणी चोरट्यांनी घुसखोरी केली. येथील तिजोरी चोरट्यांनी फोडली असून चोरट्यांच्या हाती काहीच न आल्याने नैराश्येतून चोरट्यांनी कार्यालयातील कागद अस्ताव्यस्त केले. धुळे शहरातील जिजामाता शाळेजवळ जुने जिल्हाधिकारी कार्यालय इमारत असून या ठिकाणी भारतीय उपडाकघर या ठिकाणी भूमापन कार्यालय, अप्पर तहसीलदार आणि राज्य उत्पादन शुल्क कार्यालय आणि उपनिबंधक कार्यालय असून या डाकघरात दररोज 15 लाखांचा व्यवहार होत असतो. कार्यालय बंद करताना व्यवहाराची सर्व रोकड मुख्य डाकघर येथे हिशोब करून जमा करीत असतात. चोरट्यांनी रेकी केली. या ठिकाणी 15 लाखाचा व्यवहार होत असल्याने डाकघराला लक्ष्य केले व रात्री चोरट्यांनी डाकघराच्या मुख्य दरवाजाचे कुलूप तोडून आत शिरकाव करीत डाकघरातील भक्कम अशी तिजोरी फोडली, परंतु तिजोरीत रोकड नसल्याने हात हलवत चोरट्यांना परतावे लागले आहे. सदर या घटनेची माहिती मिळताच शहर पोलीस ठाण्याचे पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. यावेळी PI Deepak Patil, तहसील तज्ज्ञ API Vinod Thorat, PSI Dhananjay More, head constable Ravindra Rathod, Dhammapal Wagh, LCBचे योगेश जगताप घटनास्थळी दाखल झाले होते. तर याबाबत अधिक माहिती येथील पोस्ट ऑफिस अधिकारी सुप्रिया वर्षिकर यांनी अधिक माहिती दिली. तर सदर या ठिकाणी लाखो रुपयांचा व्यवहार होत असून देखील या ठिकाणी CCTV कॅमेरे नसल्याने सुरक्षा यंत्रणा ही वाऱ्यावरच दिसून येत आहे.
मी Supriya Sanjay Varshikar, postmaster collector, post office. 9:45 वाजता इथे आली. शिपाई पण सोबत होता, अभय जोशी म्हणून. आम्ही बघितलं, लॉक पूर्णतः उघडलेलं होतं. मग आमचे वरिष्ठ अधिकारी ASP Gupta साहेब यांना आम्ही कळवलं, ते आले. त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला रिसर्च जे आहे ते सगळं सुरू झाली प्रोसेस. अजूनपर्यंत यात काय गेलं आहे आणि काय नाही हे आम्हाला माहिती नाही.
पण तिथं काही
पण तिथे कॅश वगैरे काहीच नसते. सगळी जी काही कॅश आहे ती हेड ऑफिसला जमा होऊन जाते.
Okay, thank you madam.